वाक्य बनवत असताना प्रश्न पडतो की वाक्यामध्ये ॲक्शन आहे का नाही आहे, वाक्य नेमकं कोणत्या प्रकारचं बनवायचं आहे, म्हणजेच त्यामध्ये नेमकं कोणतं क्रियापद घ्यायला पाहिजे, असे अनेक प्रश्न पडतात ना. 15 तासामध्ये इंग्रजी आपण शिकणार आहोत तेव्हा इंग्रजी लिहित असताना अनेक अडचणी येतात. सो आज आपण पाहणार आहोत की नेमकं एखादं वाक्य जर आपल्याला इंग्रजीत लिहायचं असेल तर ते लिहित असताना आपण कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आणि आपण कसं ओळखायचं की दिलेल्या वाक्यामध्ये नेमका कोणता शब्द घ्यायचा आहे. चला तर बघूया. त्यानुसार Action आणि Non action वाले वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य आज आपण पाहणार आहोत. आता हे काय असतं बरं, ही काय भानगड आहे, Action वाले वाक्य काय असतात, Non action वाले वाक्य काय असतात? तर पहा, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला इंग्रजीचे वाक्य हे बोलावे लागतात, इंग्रजीचे वाक्य लिहावे लागतात. तर ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला आल्याच पाहिजेत. सो या येण्यासाठी अगोदर आपल्याला दिलेल्या वाक्यामध्ये Action आहे का नाही आहे हे समजून घ्यावं लागतं, कारण Action असणारे वाक्य बनवण्याची पद्धत थोडी वेगळी असते आणि Action नसणारे जे वाक्य असते तर त्याच्यामध्ये आपल्याला नेमके कोणते शब्द घ्यायचे आहेत हे आपल्याला समजत नाही. त्यासाठी पहिले Action आहे का नाही आहे हे जर समजून घेतलं तर आपल्याला वाक्य बनवणं अत्यंत सोपं जातं. सो आधी आपण पाहूया की हे कसं ओळखायचं बरं की एखाद्या वाक्यामध्ये Action आहे का नाही आहे आणि दोन्हींना काय फरक पडतो, कसं वाक्य बनवायचंय. चला मग आपण आता एक एक वाक्य करून बघूया. तर पहा स्टुडंट, आजपर्यंत आपण 4 दिवसांमध्ये बेसिक इंग्रजी अगदी आपण 0 पासून पाहिलेली आहे. आय म्हणजे मी, एम म्हणजे आहे, या शब्दांपासून आपण इम्पॉर्टंट शब्द पाहिले, सर्व काही पाहिलेलं आहे. अगदी आपण टेन्स पाहिलेला आहे, शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला टेन्स शिकवलेला आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर तोही जरूर पहा. पार्ट्स ऑफ स्पीच सुद्धा आपलं झालेलं आहे. आपण 15 तासामध्ये इंग्रजी शिकतो आहोत, त्यामुळे सगळं काही आपण शॉर्टकट घेत आहोत. शॉर्टमध्ये आपण जास्तीत जास्त मॅटर कसा शिकवता येईल तेच आपण बघतो आहोत. तर आज आपण बघणार आहोत इंग्रजीचे वाक्य कसे बनवायचे आहेत. आता पहा, सगळ्यात पहिले आपण वाक्य बघूया. सी here, सीमा माझी मैत्रीण आहे. ओके, सीमा कशी आहे? माझी मैत्रीण आहे. तो माझा भाऊ आहे. आईला एक मैत्रीण आहे, आईला एक मैत्रीण आहे, त्याला एक भाऊ आहे. बघा, आता हे जर वाक्य तुम्ही पाहिले तर या वाक्यामध्ये तुम्हाला Action, आता Action म्हणजे काय? Action म्हणजे कुठल्या तरी प्रकारचं काम, कृती.
सो ॲक्शन आहे का नाही आहे याच्यावरून आपण वाक्यांचे दोन प्रकार पाडत असतो, ॲक्शन असलेले वाक्य आणि ॲक्शन नसलेले वाक्य. आता पहिलं वाक्य बघा, सीमा माझी मैत्रीण आहे. आपण माहिती देतो आहोत की सीमा कोण आहे, ओके, पण याच्यामध्ये काही कृती घडते का? नाही घडत आहे, है ना. सो या वाक्यामध्ये कोणत्याही प्रकारची कृती घडत नाही, ॲक्शन कोणतीच नाही, काम काहीच नाही आहे याच्यामध्ये. त्या उलट तुम्ही हे वाक्य पहा, ती कार चालवते, ती कार चालवते. आता ह्याच्यामध्ये कार चालवण्याची कृती आहे, म्हणजे ती जी व्यक्ती आहे ती काहीतरी काम करते, ती कार चालवते आहे. म्हणजे हे जर वाक्य तुम्ही पाहिलं तर हे वाक्य तुमचं ॲक्शन वालं वाक्य आहे. ओके, ए लिहिते मी ॲक्शन वाल्या वाक्यांसाठी. सो हे वाक्य ॲक्शन वाला आहे. हे वाक्य आपण पाहिलं याच्यात कोणतीच कृती नाहीये, त्यामुळे हे जे वाक्य आहे ते नॉन ॲक्शन वाला आहे, NA non action वाला आहे, राईट. तसंच हे बघा, तो माझा भाऊ आहे, तो माझा भाऊ आहे. भाऊ काही काम करतोय का ह्याच्यात? काहीही नाही. सो तो माझा भाऊ आहे म्हणजे हे वाक्य सुद्धा नॉन ॲक्शन वालं वाक्य असणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कृती नाहीये. बघा आता हे वाक्य बघा, रमा उद्या जाईल. रमा काय करणार आहे? रमा उद्या जाणार आहे. सो तिची जाण्याची ॲक्शन आहे उद्या, म्हणजे याच्यामध्ये ॲक्शन आहे, जाण्याची ॲक्शन आहे, राईट. सो याच्यामध्ये जाईल हा शब्द ॲक्शन दर्शवतो, जाण्याची ॲक्शन आहे. याच्यामध्ये चालवते तर याच्यामध्ये चालवण्याची ॲक्शन आहे, म्हणजे हे वाक्य सुद्धा ॲक्शन वालं वाक्य आहे, बरोबर, राईट. तशाच प्रकारे हे वाक्य पहा, आईला एक मैत्रीण आहे, त्याला एक भाऊ आहे. याच्यात तुम्हाला कोणत्याच ॲक्शन दिसणार नाही, पण त्याला काहीतरी आहे एवढं आपल्याला समजतं, परंतु त्याला म्हणजे कुठलं तरी तो काम करतो आहे का हे काहीही दिसत नाही, ओळखू येत नाही. म्हणजेच बघा, जसं की वाचणे, बोलणे, लिहिणे, पाहणे, करणे, रडणे, ह्या काय आहेत? ह्या ॲक्शन आहेत, हे कामं आहेत, कोणत्या ना कोणत्या स्वरूपाचे कामं आहेत. ती दार उघडते, दार उघडणे हे एक काम आहे. सो हे ॲक्शनवाले वाक्य आहेत. आता इकडचे जर तुम्ही वाक्य पाहिले मग तर याच्यामध्ये दूध पिणे, पिण्याची ॲक्शन आहे, इंग्रजी वाचत आहे म्हणजे वाचण्याची ॲक्शन आहे. इथे पाहिलं तर पेपर वाचतात, इथे पेपर वाचण्याचीच ॲक्शन आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे जे सर्व वाक्य मी लिहिलेले आहेत त्याच्यामध्ये ॲक्शन आहे, राईट. सो आता हे सर्व वाक्य बघू आपण. आता हे तुमच्या लक्षात आले की तो एक मुलगा आहे म्हणजे याच्यात कुठलंही काम नाहीये, ती आजारी आहे म्हणजे यातही काही काम नाहीये, ते माझे वडील आहेत, मी माहिती देते आहे की ते कोण आहेत, ते माझे वडील आहेत. ओके, सो आता ते माझे वडील आहेत म्हणजे कुठल्याही ह्या वाक्यांमध्ये तुम्हाला Action दिसत नाही, म्हणजे हे सर्व काय आहेत? नॉन Action वाले वाक्य आहेत. मग आता तुम्ही म्हणाल मॅडम मग हे काय, आता ह्याच्यावरून काय करायचं? आता ह्याच्यावरून आपल्याला जर वाक्य इंग्रजी बनवायचं असेल, मग ते बोलायचं असो किंवा तुम्हाला लिहायचं असो, तर त्यासाठी आपण नेमकं काय घ्यायचं हे आपल्याला समजतं. बघा, हे जे नॉन Action वाले जे वर्ड सेंटेन्सेस असतात, तर ह्या सेंटेन्सेसमध्ये आपल्याला एक तर टू बीचं क्रियापद घ्यावं लागतं किंवा आपल्याला टू हॅवचे क्रियापद घेऊन हे सेंटेन्सेस जे आहेत हे अगदी सहज बनवता येतात. सहज. ऑफकोर्स तुम्हाला टू बी टू हॅवचे प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर यामधले सगळे क्रियापद माहीत पाहिजेत. जसं की टू बी प्रेझेंटमध्ये ॲम is R येतं, पास्टमध्ये वॉज वर येतं आणि फ्युचरमध्ये will be shall be येतं. तशाच प्रकारे टू हॅवचे क्रियापद प्रेझेंटमध्ये have has येतात, पास्टमध्ये हॅड येतं, फ्युचरमध्ये will have shall have येतं. हे आपल्याला जनरली सर्वांना हे पाठ असतं, नसेल तर याच्या अगोदरचे व्हिडिओ जरूर पहा, त्यामध्ये तुम्हाला हा सगळा बेस पक्का होईल. सो आता ह्या दोन क्रियापदांनी आपल्याला हे वाक्य बनवता येतात. आपण नॉन Action वाले थोड्या वेळाने पाहूया. सो आता इथं बघा, सीमा माझी मैत्रीण आहे. आता कुठलंही वाक्य जेव्हा मराठीतलं इंग्रजीत करायचं असतं तर त्यावेळेस आपण काय करतो, तर हा जो पहिला शब्द असतो जनरली तो असतो सब्जेक्ट. तो सब्जेक्ट जो असतो तो आपल्यालाच घ्यायचा आहे ॲज it is. So सीमा याच्यासाठी मी इंग्रजी शब्द घेतेय सीमा. त्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. यासाठी दोन बाणांची ट्रिक मी शिकवलेली आहे, दोन बाणांची ट्रिक. याच्या सहाय्याने मराठीतनं इंग्रजीत वाक्य कसे बनवायचे हे आपण शिकलेलो आहोत. तर तुम्ही ती ट्रिक पाहिली नसेल तर ती जरूर पहा, दोन बाणांची ट्रिक. सो सीमा आपण लिहिलं, त्यानंतर शेवटचा शब्द लिहायचा is. Okay, आणि माझी मैत्रीण हे एकत्र शब्द आहे, सो आपल्याला घ्यावं लागेल माझीसाठी माय आणि मैत्रीणसाठी फ्रेंड. सो बघा किती सिंपल आहे हे, सीमा is my friend. आता नेक्स्ट बघूया, तो माझा भाऊ आहे. तो म्हणजे तो साठी आपण शब्द घेतो ही. हे आपण अगोदर सगळे पाहिलेले आहेत Day-4 पर्यंतच्या व्हिडिओमध्ये. सो तुम्ही अगदी झिरो पासून, तुम्हाला काहीही येत नसेल तरी सुद्धा ही सिरीज जर तुम्ही पहिल्या दिवसापासून पाहिली तर तुमचं इंग्रजी अत्यंत पक्क होणार आहे. त्यासाठी झिरो पासून तुम्हाला काहीच येत नसेल, अगदी तुम्ही फक्त तोंड ओळख आहे तुम्हाला इंग्रजीची, एक सब्जेक्ट म्हणून तुम्ही पाहिलेलं आहे पण कधीच अभ्यास केलेला नाही, तरी सुद्धा या सिरीजमधून तुम्हाला इंग्रजी शिकता येणार आहे, ती पण फक्त 15 तासात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ही संपूर्ण सिरीज पाहता येईल. तसेच आपल्या चॅनलवरचे इतर व्हिडिओ पण पाहता येतील. चॅनल सबस्क्राईब करून त्या पुढचं बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. तर बघा, ही घेतलं आहे साठी आपल्याला घ्यावं लागेल क्रियापद is. So he is आणि माझा भाऊ यासाठी एकत्रित घ्यायचंय माय आणि भाऊसाठी घ्यायचं brother. So he is my brother. Simple sentence या पद्धतीनं तयार होईल. तो एक मुलगा आहे. ओके, ती आजारी आहे. हे दोन सेंटेन्सेस तुम्ही सहज करू शकाल, हो की नाही? सो आता हे पाचवं वाक्य बघूया. तिसरं आणि चौथं ह्या दोन्ही वाक्यांचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर टाकायची आहेत. आता आपण पाचवं वाक्य बघूया. ते माझे वडील आहेत. जनरली काय होतं की ते वडील म्हणजे ते म्हणजे दे असं मराठीमध्ये वाटतं, परंतु तसं नाही करायचं आहे. तर ते माझे वडील आहेत. सो आपल्याला ते वडील म्हणजे इथं इंग्लिशमध्ये घेताना आपल्याला ही शब्द घ्यावा लागतो, हे लक्षात ठेवा. सो इथे घ्यावं लागेल he is my father. ते माझे वडील आहेत. He is my father. Okay. So आता आपण हे काही वाक्य बघूया. आता ह्याच्यात तुम्हाला लक्षात आलं असेल Action नाहीये. सो Action जर नसेल तर आपण काय केलेलं आहे, टू बीचं क्रियापद किंवा टू हॅवचं क्रियापद फक्त एवढंच घ्यावं लागतं आपल्याला. आणि पहिला शब्द सुरुवातीला लिहायचा आहे, शेवटचा शब्द त्यानंतर लिहायचा आहे आणि बाकीचे मधले शब्द राहिलेले. जसं की बघा आता इथं बघा, आता इथे एक थोडासा डिफरन्स दिसतो. आईला एक मैत्रीण आहे. आता हे जे वाक्य आहे तर याच्यामध्ये काय फरक दिसतो आपल्याला की यामध्ये एखादी गोष्ट मला आहे, त्याला आहे, तिला आहे, म्हणजे ती कुणाची तरी आहे, प्रॉपर्टी म्हणा किंवा मालकी म्हणा, हे याच्यातून आपल्याला दिसत असतं. सो जशा प्रकारे तुम्ही इथं जर पाहिलं तर सीमा माझी मैत्रीण आहे, ती माझी मैत्रीण आहे असं मी इथं लिहिलेलं आहे. सीमा, सीमा माझी मैत्रीण आहे. परंतु इथं काय अर्थ आहे, आई ला मैत्रीण आहे, ला एखाद्याला आहे. सो ला आहे असा अर्थ जेव्हा येईल, लक्षात घ्या, ला आहे, हा ला आणि हा आहे. सो ला आहे जेव्हा अर्थ येतो त्यावेळेस आपल्याला टू हॅवचे क्रियापद घ्यावे लागतात. ला आहे, एखाद्याला आहे, त्याला आहे, तिला आहे, त्यांना आहे, है ना. सो एखाद्याला आहे असं असेल तेव्हा टू हॅवचे क्रियापद घ्यायचे. सो आईला एक मैत्रीण आहे, आई, आई म्हणजे मम्मी. ओके, सो मॉम लिहू शकता, मम्मी लिहू शकता, मम्मी. ला आहे, आहे, आहे म्हणजे आपल्याला टू हॅवचं क्रियापद प्रेझेंट मधलं घ्यावं लागेल, हॅव किंवा हॅज पैकी. सो मदरच्या पुढे येत असतं, मम्मीच्या पुढे हॅज येईल. मम्मी हॅज एक मैत्रीण म्हणजे a friend, mummy has a friend. बघा मी इथं लागलीच तुम्हाला डिफरन्स पण सांगते आहे की टू बी कुठे घ्यायचं आहे आणि टू have कुठे घ्यायचं आहे. ला आहे असे अर्थ जेव्हा येतील तेव्हा टू हॅवचे क्रियापद घ्या आणि ज्या वेळेस काय, कोण, कुठे, कसा अशा प्रकारचे आपल्याला वाक्य घ्यावे लागतात. जसं की बघा मैत्रीण आहे ती, ती कोण आहे ते सांगितलेलं आहे. तो एक मुलगा आहे, तो कोण आहे तर तो एक मुलगा आहे. ती आजारी आहे, ती कशी आहे ते सांगितलेलं आहे. सो काय, कोण, कुठे, कसा असे जेव्हा वाक्याचा अर्थ निघत असतो तर त्यावेळेस आपल्याला टू बीचे क्रियापद वापरावे लागतात. जसं की for example I am in the room, मी कुठे आहे, I am in the room, मी रूममध्ये आहे. कुठे आहे, मी कोण आहे, so I am a teacher, मी कोण आहे, I am a teacher. So काय, कोण, कुठे, कसा हे जर सांगायचं असेल तर सपोज मला सांगायचं की I am I am not sad, मी दुःखी नाही आहे. मी कशी आहे मग? मी दुःखी नाही आहे, मी सुखी आहे. So I am happy. So या पद्धतीनं आपण कसे आहोत, काय, कोण, कुठे, तर त्यासाठी आपण टू बीचे क्रियापद घेत असतो. आता इथे आपण पाहतोय त्याला एक भाऊ आहे. कुणाला आहे? त्याला आहे. सो तो, तो पासून त्याला, ही. आता तुम्ही काहींना वाटेल की त्यालासाठी पण हीच घेतोय आपण, तर यस, त्यालासाठी पण आपल्याला ही घ्यावं लागतं, कारण हीचा अर्थच असतो तो किंवा त्याला. हे तुम्हाला माहीत नसेल तर बेसिकच्या अगोदरचे आपले 1 ते 4 दिवसाचे जे व्हिडिओ आहेत ते जरूर पहा. या सिरीजमधले तुम्हाला प्लेलिस्टमध्ये त्याचे लिंक भेटून जातील. त्याला एक भाऊ आहे. सो आता ला आहे, ला आहे म्हटलं की टू have. So इथं काय येईल मग? He has, एक भाऊ, अ ब्रदर. ओके, आता इथं बघा हा डिफरन्स आणि हा डिफरन्स तुमच्या लक्षात येईल. तो माझा भाऊ आहे, तो माझा भाऊ आहे म्हटलं तर तो कोण आहे हे आपण सांगतोय, म्हणून आपल्याला इथं टू बीचं क्रियापद घ्यावं लागतं. पण ला आहे असा अर्थ आहे, त्याला एक भाऊ आहे. यात आणि यात लक्षात घ्या फरक. इथे तो आहे, तो आहे, इथं ला शब्द नाहीये. जेव्हा ला शब्द येईल त्यावेळेस आपल्याला हॅज घ्यावं लागतं. सो हा डिफरन्स लक्षात घ्या. अशा प्रकारचे सारखे सारखे वाक्य खूप कन्फ्यूज करतात, टू बी घ्यावं का टू have घ्यावं. तसंच इथं बघा, तो एक मुलगा आहे, पण इथं काय आहे? तिला एक मुलगा आहे, ला आहे. सो तिला म्हटलं की ती साठी शब्द येईल सी, आणि ला आहे यासाठी आपल्याला घ्यावं लागतं टू हॅवचं क्रियापद has. She has a son, तिला एक मुलगा आहे. She has a son. तिला कॅन्सर होता. आता होता आहे नाही, होता. मग ज्या वेळेस ला आहे किंवा ला होता, ला असेल असे अर्थ असतात तेव्हा आपण टू have घेत असतो. ओके, सो तिला कॅन्सर होता. आता ती, ती म्हणजे सी, होता, होता म्हणजे भूतकाळामध्ये had, she had cancer. Okay, इथं पहा ती आजारी आहे, म्हणजे ती कशी आहे? ती आजारी आहे. काय, कोण, कोठे, कसे याचं उत्तर येतं, म्हणून आपल्याला इथं टू बीचं क्रियापद घ्यावं लागतं. आणि इथं तिला काय आजार आहे, एक्झॅक्ट तो आजार सांगितलेला आहे, ला आहे, म्हणून इथं आपण हॅड घेतलं. आता हे वाक्य तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये करून दाखवा, हे दोन वाक्य. आणि त्याला 11 बोटं आहेत, 10 बोटं असतात जनरली, तर त्याला 11 बोटं आहेत. सो तुम्ही हे वाक्य मला कमेंट बॉक्समध्ये जरूर पाठवायचं आहे. तुमचे उत्तर जर करेक्ट आले तर तुम्हाला याचा पुन्हा अभ्यास करायची गरज नाही पडणार आहे, टॉपिक समजला असा त्याचा अर्थ होईल. पण तुमची वाक्य जर चुकली तर मात्र हा व्हिडिओ डबल पहा. आता बघूया ॲक्शन वाले वाक्य जे असतात तर त्याच्यामध्ये काय फरक असतो आणि ते वाक्य आपल्याला कशी करायची असतात. सो सी स्टुडंट, ॲक्शन वाले जे वाक्य असतात पहिले तर ओळखून घ्या की त्यात ॲक्शन आहे का नाही आहे. आणि जर ॲक्शन असेल तर ॲक्शन वाले वाक्य जेव्हा आपण करू तेव्हा आपल्याला काळजी घ्यावी लागते की ॲक्शन वाले वाक्य हे वेगवेगळ्या टेन्सेसमध्ये असू शकतात.
सो त्यासाठी आपल्याला टेन्स, आपण टेन्स पण शिकलेलो आहोत. सो टेन्समध्ये मी तुम्हाला एक छोटा आणि साधा सोपा उपाय सांगितला होता की कसं शॉर्टमध्ये 12 टेन्स आहेत, 12 सूत्र पाठ न करता 4च सूत्रांच्या मदतीनं आपण टेन्स कसा शिकायचा हे मी तुम्हाला त्यामध्ये सांगितलेलं आहे टेन्सच्या व्हिडिओमध्ये. सो टेन्स अ शॉर्टकट हा एक म्हणजे टेन्स शिकण्याचा एक सोपा मार्ग असं त्याचं टायटल आहे. तो व्हिडिओ जरूर पहा जर पाहिला नसेल. आता हे टेन्सचे जे वाक्य आहेत ते वाक्य आपण 12ला 12 टेन्सचे आपल्याला सूत्र माहिती पाहिजेत, त्याच्यातलं ॲक्शन, तिची कृती कशी आहे, ती चालू आहे, बंद आहे, हे सगळं समजलं पाहिजे आणि त्यानुसार मग आपण ते वाक्य बनवू शकतो. पण पहिले आपल्याला ॲक्शन आहे का नाही आहे हे समजणं गरजेचं असतं. सो त्यासाठी तुम्हाला आता कळालं असेल की ही बिना ॲक्शनवालेवरून, आता यावरून ॲक्शनवाले कळेल. आता हे मी तुम्हाला उत्तरच सांगते, परंतु हे मात्र डिटेल टेन्सचा आपण पुढचा व्हिडिओ आपला डिटेल टेन्सचा असेल लवकरच. सो तो पाहिल्यानंतर तुम्हाला टेन्सचे सुद्धा सर्व माहिती व्यवस्थित कळेल. इथे आपण आता बघूया कसे करायचे ते वाक्य. ती कार चालवते म्हणजे चालवण्याची ॲक्शन आहे. सो ती साठी येणार शब्द शी, चालवण्यासाठी शब्द येतो ड्राईव्ह. ड्राईव्ह ऑफकोर्स शब्द सगळे पाठ असणं खूप गरजेचं असतं, पण ते हळूहळू होत जातं. जर तुम्ही येणारा नवीन शब्द दररोज लिहून काढलात किंवा तो लक्षात ठेवायचा प्रयत्न केलात, नवीन शब्द दररोज 5 ते 10 शिकत राहिलात तर इंग्रजी अवघड अजिबात नाही. सो ती कार चालवते, तर चालवणे म्हणजे ड्राईव्ह. आता हे चालवण्याची ॲक्शन आहे, सो आपण इथे ड्राईव्ह लिहिलं. प्रेझेंट टेन्समध्ये जर असेल आणि सब्जेक्ट जर ही शी इट असेल तर त्यासाठी एस लावावं लागतं मेन वर्बला म्हणजे ड्राईव्हला. सो म्हणून आपण इथे लिहिले शी ड्राईव्ह अ कार, ती कार चालवते, राईट. सो याचा डिटेल जे आहे तुम्ही असंच का लावलं, यसच का लावलं वगैरे जे आहे ते येणाऱ्या टेन्सच्या भागामध्ये आपलं क्लिअर होईल. रमा उद्या जाईल. बघा इथं जाण्याची ॲक्शन आहे, कोण जाईल? रमा. सो मी इथे लिहिते रमा जाईल. सो जाणे म्हणजे गो, पण जाईल म्हणजे फ्युचर टेन्स. सो आपल्याला लिहावं लागेल Rama will go tomorrow, ती उद्या जाईल, राईट. ती इंग्रजी वाचत आहे, ॲक्शन कशाची चालू आहे? वाचण्याची चालू आहे. सो इथे वाचण्याची ॲक्शन पण ती चालू आहे, त्यामुळे सी आहे साठी इज. त्यानंतर आपल्याला बाण इकडे आहे, बाणांची ट्रिक ही तुम्ही जरूर शिका, ज्यामधून तुम्हाला इंग्रजीचे वाक्य, कोणतेही इंग्रजी वाक्य बनवता येतील. कारण आपण मराठीमध्ये विचार करतो साधारणतः आणि नंतर ते इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करतो. जोपर्यंत आपल्याला इंग्लिश टू इंग्लिशची सवय लागत नाही तोपर्यंत ही ट्रिक तुम्ही जरूर पहा, बाणांची ट्रिक, 2 बाणांची ट्रिक. त्याच्या सहाय्याने तुम्हाला सहज समजेल मराठीचं वाक्य इंग्रजीत कसं बनवायचं. सो शी is, त्याला आपल्याला करायचंय रीड, ING, कारण ती ॲक्शन चालू आहे. She is reading English.
सो ती काय करते? इंग्रजीचं वाचन करत आहे, राईट? त्याच्यानंतर हे वाक्य आणि याचा आन्सर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहात, जसं तुम्ही मला याचं सुद्धा कमेंट बॉक्समध्ये आन्सर पाठवणार आहात. माझे वडील पेपर वाचतात. सो हे वाक्य सुद्धा तुम्ही मला जरूर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. तुम्हाला निश्चितच हे वाक्य येईल, जरी यामध्ये ॲक्शन असेल तरी पण ते वाचतात म्हणजे ते आत्ता वाचतात. सो सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये वाक्य करा, नक्की उत्तर येईल. सो सी स्टुडंट, हे आपण पाहिलं की ॲक्शनवाले आणि नॉन ॲक्शनवाले कोणते आहेत. सो हे जे आहे ते तुमच्या लक्षात येईल की हे नॉन ॲक्शनवाले आहेत, हे पण नॉन ॲक्शनवाले आहेत, परंतु यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारचे नॉन ॲक्शनवाले हे वाक्य आहेत. हे टू बीचे नॉन ॲक्शनवाले वाक्य आहेत, हे पण नॉन ॲक्शनचे आहेत, परंतु हे टू हॅवचे वाक्य आहेत. आणि हे जे सर्व वाक्य आहेत 1 ते 5, सो हे वाक्य आहेत ॲक्शनवाले, राईट? सो अशा पद्धतीनं पहिले ॲक्शन आहे का नाही आहे हे जर ओळखून घेतलं तर तुमच्या लक्षात आलं असेल आता की ॲक्शन जर असेल तर आपल्याला टेन्सचा उपयोग करावा लागतो, राईट? आणि जर ॲक्शन नसेल तर आपल्याला टू बी आणि टू have किंवा मोडल ऑक्झिलरीजच्या सोबत सुद्धा ॲक्शन असतात, त्यामुळे ते आपल्याला टेन्स किंवा मोडल्सचे वाक्य जे आहेत तर ते आपल्याला ते वाक्य जे आहे ते ॲक्शनवाल्या वाक्यांनुसार करावे लागतात. सो तुमच्या आता लक्षात आलं असेल की नॉन ॲक्शनवाले वाक्य करताना आपण काय घ्यायला पाहिजे आणि ॲक्शनवाले वाक्य करताना आपण काय घ्यायला पाहिजे. मोस्टली ॲक्शनवाले वाक्य टेन्सच्या सहाय्याने करतो, मोडल्सचे वाक्य पण आपण कमीच वापरतो, पण तरीही दोन्ही वाक्यांमध्ये ॲक्शन या असतात. सो ॲक्शनवाले वाक्य म्हटलं की एकतर टेन्स वापरा किंवा मोडल्स असतील याचा विचार करून वाक्य बनवायला हवं. सो मी आशा करते की जे बेसिकवाले आहेत, बिगिनर्स आहेत, नवीन इंग्रजी शिकत आहेत, त्यांचं आता हे कन्फ्युजन दूर झालं असेल की नेमकं कोणतं वाक्य केव्हा कोणतं करायचं. फार मोठं कन्फ्युजन असतं विद्यार्थ्यांपुढे. खूप सारे विद्यार्थी तर काय करतात की आता सपोज असं वाक्य असेल, पेपर वाचतात तर वाचण्यासाठी काय करतात ते इज आणि रीड किंवा is red, काय वाचावं ह्याला प्रश्नच पडतो. सो हे असं लिहितात. So this is very wrong ना, एकदम चूक आहे हे. असं कधीच नसतं वाक्यामध्ये. Is cry, is read, is write, कोणी कोणी लिहितं is rote. So हे रॉंग आहे. सो त्यासाठी आपल्याला अशा मिस्टेक्स होऊ नयेत यासाठी पहिले ॲक्शन का नॉन ॲक्शन हे समजलं म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी वाक्य जे आहे ते सोपे जातील. सो व्हिडिओ कसा वाटला आणि हे वाक्य कमेंटमध्ये टाकायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण जरूर लिहून पाठवा आणि येस, व्हिडिओ शेअर जरूर करा, हाईप जरूर करा. Thank you so much for watching. Thank you.